नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर सचिन भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे, तर एकदम रेंजमध्ये आहे मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. काय रेंजमध्ये गेलेले आहे, कशा व्यवहार झालेला आहे, सगळे एकदम व्यवस्थित माहिती घेऊ मित्रांनो. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपल्याकडं आज 5-6 गाय आहे का?
लोट झाला.
दिलेला आहे का? आता त्या दोन गाय कशा काय रेंजमध्ये गेलेले?
85च्या भावाने.
85च्या भावनी का? सांगाल की सांगितले होते?
लाख रुपयाचा भाव.
लाख रुपये सांगितले होते मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, 85च्या भावनी कुठे गेलेले आहे बरं? त्या कोल्हापूरला गेलेले आहे का?
त्या गाभण आहेत कोल्हापूर.
त्या पण कोल्हापूरलाच गेलेले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, सर सगळं कोल्हापूरला.
सगळं.
का हिचे कसे आलेले या दोघीचे?
हे 85 सर, सगळं 85 भावाने दिले.
सगळ्या 85च्या भावनी गेलेले आहे मित्रांनो. साधारण किती झोपेचे आहे बरं त्या?
ते दुसऱ्या दुसऱ्या झोप्याच्या.
दुसऱ्या दुसऱ्या झोपेचे आहे मित्रांनो. पाहू शकता. आता हे खाली काय आलेले आहे?
खाली.
सगळे पारडे आले.
पाळल्यात.
पाहू शकता मित्रांनो, सगळ्यांना टॉपच्या काय आहे,
20-20 लिटर म्हणजे 20 लिटरच्या बोलीमध्ये आहेत.
सगळ्या 20-20 लिटरच्या बोलीमध्ये मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, टॉपच्या काय आहे, एकदम चांगल्या क्वालिटीच्या.
गाय पहा, स्टॉपच्या गाय आहेत.
आज किती आणल्या?
10 होत्या.
10 होत्या का? पाहू शकता मित्रांनो, 10 होत्या. 10मधून सगळ्यांचा व्यवहार झालेला आहे.
हो.
आता मार्केट रेट कशी चालू आहे साधारण?
मार्केटला काही ऊन आहे, बाजार आहे, त्याच्यामुळे मार्केट थोडं गायला रिवर्स आहे.
रिवर्स आहे का?
हो.
60 एक हजारापर्यंत भेटते का?
आता काही 60 पासून लाखापोत भेटते.
60पर्यंत भेटते का?
मीडियम गाय भेटते, 60-65 पोत मीडियम भेटते.
मीडियम भेटते का? साधारण 15 एक लिटरची, 14-15 लिटरची काय भेटते मित्रांनो.
हो, 15 लिटर. 14-15ची
आता हीच जर तेजीमध्ये आली असते तर हिचे काय झाले असते बरं?
भेटते. म्हणजे आता तेच नाही ना, आता मार्केट थोडं पडेल आहे.
नाही नाही, तेजीमध्ये जर असते तर हिचे काय झाले असते?
ते लाख रुपये तयार झाले.
लाख रुपये झाले असते. तर 85 झालेले, तर सगळं 85 झालेले मित्रांनो.
सगळं 85 भाव.
पाहू शकता काय काय एकदम टॉपच्या गाय आहे मित्रांनो.
गाय पहा, एक एक नंबर क्वालिटी गाई.
काही वेलेल्या झालेले आहे मित्रांनो. खाली कारवडी आहे आणि काही गाभण आहे.
मागून पहा, जार पण पडेल आहे.
एकदम टॉपच्या गाय आहे मित्रांनो. जार पण पडलेले आहे मित्रांनो. पाहू शकतो तुम्ही. साधारण चिक किती निघलेलं आहे बरं?
अहो, आता काही काही ताज्या आणलेल्या आहेत.
ताजे आणलेले आहेत का? शेतकऱ्यांचा कॉन्टॅक्ट झाला होता,
तरी आपल्याकडं फोन करून.
फोन करून आले होते का? तर पाहू शकता मित्रांनो, फोन करून आले होते सचिन भाऊ. त्या टॉपला आहे सचिन भाऊ पूर्ण या लोणी मार्केटमध्ये, घोडेगाव मार्केटमध्ये सचिन भाऊ आता सध्या टॉपला चालू आहे. पाहू शकता तुम्ही, गाया म्हशी दोन्ही पण असतात यांच्याकडे. साधारण गाय किती असते एका आठवड्यामध्ये?
10-15 गाय.
10-15 गाय असते का? आणि का म्हशी?
तिथं इकडं.
म्हशी 10 एक राहते. पाहू शकतो मित्रांनो, 10 एक म्हशी, 10 एक गाय असते. तर कोणाला घ्यायची असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सचिन भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
96 89 69 49 99.
96 89 69 49 99.
फोटो जाणार पुढं काय
चालेल मित्रांनो, जर कोणाला कोणाला घ्यायची असेल तर सचिन भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो. आता यात जर गाय तुम्ही तेजीमध्ये गेले असतं तर लाख सव्वा लाख रुपये सांगितले असते. तर आता 85 व्यवहार झालेले आहे मित्रांनो. सगळ्याच्या सगळ्या गाय कोल्हापूरला गेलेले आहे.
काही जरी अडचण आली तर आपण वापस घेऊ शकतो.
काही जरी अडचण आली तर आपण वापस घेत असता. अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीमध्ये.
मुलीमध्ये काय राहते आपल्याकडे.
बोलीमध्ये गाय असते मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. जर घ्यायचं असेल कोणाला सचिन भाऊच्या मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
परफेक्ट गॅरंटीमध्ये काय देतो आपण.
कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
96.
96.
89.
89.
69.
69.
49.
49.
99.
99. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचं असेल सचिन भाऊला कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.